गुजरातच्या वडोद्यातील दुर्घटनेने पुन्हा एकदा आपल्या देशातील पायाभूत सुविधांच्या असुरक्षिततेचे आणि सार्वजनिक व्यवस्थेतील गळतीचे विदारक वास्तव समोर आणले आहे. त्रेचाळीस वर्ष जुना पूल कोसळून सोळा निरपराध जणांचा मृत्यू होतो आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे सरकारकडून शोकसंवेदना, चौकशीची आश्वासने आणि नुकसान भरपाईची घोषणा केली जाते. पण हे सारे प्रकार किती वेळा घडले आणि पुन्हा घडत आहेत? ही केवळ एक दुर्घटना नाही, तर हा भ्रष्टाचारी व्यवस्थेचा, बेफिक्री प्रशासनाचा आणि कमी दर्जाच्या बांधकाम संस्कृतीचा उघडपणे फोडलेला बुरखा आहे. याच सगळ्या गोष्टी सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. वडोद्यातील हा पूल वर्ष दोन हजार बावीस मध्येच धोकादायक स्थितीत असल्याचे स्थानिक नेत्यांनी निदर्शनास आणून दिले होते. त्यांनी त्याबाबत अधिकाऱ्यांना पत्रही लिहिलं. त्यानंतर औपचारिक पाहणी करून विशेष धोका नाही असा अहवाल तयार करण्यात आला. ही पाहणी वास्तविक होती की कागदोपत्री क्लीन चिट देणारी औपचारिकता, हे आजच्या घटनेने स्पष्ट केलं आहे. पुलाला भेगा पडून त्यातून नदी दिसत होती असा आरोप होत असताना देखील अहवालात त्याचे उल्लेख नसणे हे गंभीर दुर्लक्षच नव्हे, तर भ्रष्टाचाराच्या साखळीचा भाग वाटतो. कितीही झाकण्याचा प्रयत्न केला तरी आता प्रश्न उघड आहे, दोष नेमका कोणाचा आणि जबाबदारी कुणावर? या प्रकरणात केवळ अभियंते किंवा प्रशासन दोषी नाही, दोष आहे संपूर्ण यंत्रणेचा, जिथे कंत्राटे देताना पारदर्शकता नाही, जिथे सर्व काही कागदोपत्री उत्तम दाखवलं जातं पण प्रत्यक्षात भेसळीचं साहित्य वापरलं जातं आणि जिथे दर्जावर बोट ठेवणाऱ्यांना विरोधक किंवा विघ्नसंतोषी ठरवलं जातं. या सगळ्या प्रक्रियेतूनच अशा दुर्घटना जन्म घेतात. हा प्रकार केवळ गुजरातपुरता मर्यादित नाही. गेल्या चार वर्षात गुजरातमध्ये सात अशा दुर्घटना घडल्या. मोरबीतील पूल दुर्घटनेत एकशे पस्तीस लोकांनी जीव गमावला होता. त्या घटनेनंतर मोठा गदारोळ झाला, पण नंतर काय? कारवाई झाली, पण मुख्य सूत्रधार कोण होतं यावर प्रकाश पडला नाही. त्याचप्रमाणे बिहार, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, केरळ सारख्या राज्यातही नवीन पूल कोसळण्याच्या घटना घडलेल्या आहेत. हे पाहता एक गोष्ट लक्षात येते, आपल्याकडे पायाभूत सुविधा बांधताना केवळ उद्घाटन, श्रेय घेण्याची घाई आणि ठेकेदारी यंत्रणेतील भ्रष्टाचार अधिक महत्त्वाचा असतो, दर्जा नाही. नवीन पूल अथवा इमारतींच्या उद्घाटनाच्या वेळी मोठी इव्हेंट केले जातात. नेत्यांच्या भाषणांमध्ये प्रगतीचा सूर असतो, पण काही महिन्यातच त्या ठिकाणी गळती, भेगा आणि अखेर दुर्घटना होतात. समृद्धी महामार्गापासून ते मुंबईच्या उड्डाण पुलापर्यंत अशाच स्वरूपाचे आरोप वारंवार झाले. ही स्थिती नुसती गंभीर नाही, तर जनतेच्या सुरक्षेच्या दृष्टीने धोकादायक आहेत. एक वेळ चुकीने काही घडले तर तो अपघात मानता येईल, पण जेव्हा अशी घटना पुन्हा पुन्हा घडतात तेव्हा त्याला अपघात नसून व्यवस्थेतील अपयश म्हणतात. म्हणूनच या दुर्घटनांचे मुळात विश्लेषण करणं आवश्यक आहे. केवळ मलमपट्टी, डागडुजी किंवा चौकशीच्या नावाखाली वेळ मारून नेण्याचे प्रकार आता थांबवले पाहिजेत. प्रत्येक प्रकल्पाच्या नियोजन, निविदा प्रक्रिया, देखरेख आणि देखभाल यामध्ये पारदर्शकता हवी. एकदा पूल धोकादायक झाला असे निदर्शनास आले तर त्याचे संपूर्ण तपशील, जबाबदार अधिकाऱ्यांची नावं आणि अहवाल सार्वजनिक करण्यात यावेत. पायाभूत सुविधांच्या बाबतीत शून्य सहिष्णुता हे धोरण केवळ भाषणांपुरते मर्यादित न राहता प्रत्यक्ष अंमलात आणावं लागेल. शासनात भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कठोर कारवाई झाल्याचे उदाहरण जर सर्वसामान्यांना दिसले तरच त्यांना सरकारवरील विश्वास टिकेल. अन्यथा प्रत्येक दुर्घटनेनंतर केवळ काही तासांची चर्चा, एक दोन दिवसांची राजकीय चिखलफेक आणि काही लाखांची नुकसान भरपाई एवढ्यावरच गोष्ट संपत राहील. या घटनेने पुन्हा एकदा स्पष्ट केले आहे की दुर्घटना ही अपघाताने होत नाही, ती नियोजनातील त्रुटी, दुर्लक्ष, भ्रष्टाचार आणि प्रशासनाच्या अपयशामुळे होते. सरकार कोणतेही असो, जबाबदारीपासून कोणी सुटू शकत नाही. आज गरज आहे ती अशा घटकांना मुळापासून उखडून टाकण्याची. देशात विकास आणि इन्फ्रास्ट्रक्चर हे शब्द केवळ घोषणांमध्ये नसून वास्तवात दर्जेदार आणि सुरक्षित असावेत, हीच खरंच गरज आहे. कारण पूल कोसळतो तेव्हा फक्त सिमेंटचे तुकडे नाही, तर माणसांचे स्वप्न, भविष्यातील योजना आणि अनेक कुटुंबांची आयुष्य कोसळतात. ही किंमत केवळ कागदोपत्री नोंदवून उपयोग नाही, ती थांबवण्यासाठी ठोस कृती हवी. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.